तुम्हीच उमेदवार आहात, तुम्हीच आमदार आहात, या ध्येयातनं पूर्ण ताकदीने पळा. शंभर टक्के मिळून चांगलं काम करा. जय श्रीराम.
आज माझ्या घरी Solapur शहर मध्यचे भावी आमदार माननीय श्री देवेंद्रदादा कोठे यांनी सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः मनापासून आभार व्यक्त करतो आणि देवदेश धर्मकार्यासाठी आपलं शंभर टक्के योगदान राहील, त्यासाठी आम्ही संपूर्ण ताकदीने दादांच्या सोबत आहोत असं मी सर्व हिंदू समाजातील सर्व बांधवांना माझी एक विनंती आहे की ज्या ठिकाणी धर्म हा विषय येतो त्या ठिकाणी सर्व पक्ष, सर्व विचार, सर्व मतभेद बाजूला ठेवून आपण देव, देश आणि धर्म कार्यासाठीच या सर्व गोष्टीचा पाठिंबा, म्हणजे मी जे काही केलो आजपर्यंत त्या सर्व गोष्टी आज दादासारखा एक उमेदवार आपलं संपूर्णपणे ताकदीने हिंदुत्वाची बाजू शंभर टक्के घेईल असं त्यांनी ग्वाही दिल्यानंतर आपण संपूर्णपणे ताकदीशी हिंदू हिंदू समाज म्हणून, पद्मशाली समाज म्हणून आपण सर्वजण एकत्र येऊन दादांना भरघोस मतांनी विजयी करावं हीच शुभेच्छा मी दादांना देतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
या.